चहा आणि coffee ही कथा आहे आर्या आणि आदित्यची. वेगळे स्वभाव, वेगवेगळ्या आवडीनिवडी, पण तरीही एकमेकांकडे ओढले गेलेले दोन मनं. मुंबईतल्या एका एक कंपनीत आर्याचा पहिला दिवस होता. ती नवीन जॉईन झाली होती. गडद निळा कुर्ता, डोक्यावर ओढलेली जरा नाजूकशी वेणी, हातात डायरी. तिच्या चेहऱ्यावर गोंधळलेलं पण उत्सुक हास्य होतं. कॅबिनमध्ये ती पहिल्यांदा आदित्यला भेटली. आदित्य कडक शर्ट, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर कायम हसू आणि हातात कॉफीचा मग. त्याचं पहिलंच वाक्य होतं, "हाय, नवीन वाटतेस, गोंधळलीस वाटतं, मी मदतीला आहे." त्याचं बोलणं थोडं बिनधास्त पण खरंखुरं वाटलं. त्या दिवशी आदित्यने तिचं इंडक्शन, कॅफेटेरिया, टीम मीटिंग सगळं व्यवस्थित सांभाळलं. आर्याने मनातल्या मनात म्हटलं, माणूस थोडा गोंधळलेला वाटतो पण प्रेमळ आहे. काही दिवस गेले. दोघं चांगले मित्र झाले. आर्या प्रत्येक ब्रेकमध्ये बाहेरच्या टपरीवरून चहा घेऊन यायची. आदित्य मात्र कॅफेमधली स्ट्रॉंग कॅपचिनो पित असे. एक दिवस आदित्य म्हणाला, "एवढ्या उन्हात टपरीवर जाऊन चहा? काहीतरी आहे तुझ्यात." आर्या हसून उत्तरली, "चहा म्हणजे संवाद, आठवणी आणि थोडं सुकून. तू काय त्या फॅन्सी मगमध्ये हरवतोस?" तेव्हापासून दोघं एकमेकांची चहा coffee घेण्याची सवय बघत राहिले. हळूहळू ती वेळ ऑफिस ब्रेकपेक्षाही दिवसाचा सगळ्यात आवडती वेळ बनली. कधी काळी एका रिमझिम पावसाच्या दिवशी दोघं कंपनीच्या गच्चीवर उभे होते. पावसात ओलं झालेलं शहर आणि हातात गरम चहा. आदित्य शांतपणे म्हणाला, "माझ्या आयुष्यात इतकं शांतपण कधी आलं नाही. तू आलीस आणि सगळं थांबल्यासारखं वाटतं." आर्या थोडी चकित झाली. तिच्या मनातही काही दिवसांपासून भावना तयार होत होत्या, पण ती नेहमी स्वतःला थांबवत होती. मित्र आहे, जास्त काही वाटून घेऊ नये. पण त्या दिवशी आदित्यने तिचा हात धरला. "आर्या, तू coffee प्यायचं थांबवायला सांगितलंस तर मी पाणी प्यायला तयार आहे. पण तू दूर जाशील हे मला नाही चालणार." आर्याच्या डोळ्यात पाणी आलं. ती फक्त एवढंच म्हणाली, "चहा गरम असतो पण थोडा वेळ घेतो. अगदी माझ्यासारखा." आदित्य हसला आणि त्यांच्या प्रेमाला एक सुंदर सुरुवात मिळाली. चार वर्षांनी तेच दोघं एका छोट्याशा सभागृहात लग्नाच्या मांडवात होते. कुणीतरी विचारलं, "तुमची स्टोरी कशी सुरू झाली?" आदित्यने आर्याकडे बघितलं आणि म्हणाला, "माझं आयुष्य त्या टपरीच्या चहासारखं झालं. गरम, साधं, पण प्रेमाने भरलेलं." तेव्हापासून त्यांनी एक नियम ठेवला. दर रविवार संध्याकाळी दोघं एकत्र टपरीवर चहा पितील, आठवणी ताज्या ठेवण्यासाठी. लग्नानंतर आर्या आणि आदित्य त्यांच्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. घर मोठं नव्हतं, पण दोघांच्या स्वप्नांसारखं होतं. फर्निचर, पुस्तकांचं छोटंसं कोपऱ्यात कपाट आणि खिडकीजवळ छोटी टेबल खुर्ची. पहिल्याच दिवशी आदित्यने चहा केला. पाणी जास्त, साखर कमी आणि दूध अर्ध टाकलेलं. आर्याने हसत कप घेतला आणि म्हटलं, "हा चहा आहे की चहाचा अपमान?" त्यावर आदित्य म्हणाला, "हा माझ्या स्टाईलचा चहा आहे." दोघं खळखळून हसले. काम, ऑफिस, घर, किराणा. हळूहळू आयुष्याला रुटीन लागलं. कधी कधी भांडणही व्हायची. टॉवेल कुठे टाकला, वेळेवर जेवण नाही, आर्याचं उशिरा येणं, आदित्यचं मोबाईलमध्ये गुंतणं.
पण त्या सगळ्यांत एक गोष्ट कधीच बदलली नाही. रविवारी संध्याकाळी टपरी चहा टाईम. आर्या आणि आदित्य भांडण झालं तरी एकमेकांसाठी चहा बनवत. हातात कप असताना संवाद सुरू व्हायचा. सॉरी बोलायचं मनात होतं, मीही जरा जास्त रागावलो, पण आपलं नातं ते सगळ्यापेक्षा मोठं ना. एकदा ऑफिसमध्ये आदित्यचं प्रमोशन थोडक्याच अंतराने हुकलं. तो चिडचिडा झाला, स्वतःमध्ये हरवून गेला. आर्याने काही विचारलं की तो फक्त काही नाही म्हणत सुटायचा. आर्याने त्या दिवशी सायंकाळी त्याच्यासमोर एक कप चहा ठेवला, त्याचा आवडता जायफळ घालून केलेला. कपावर चिठ्ठी होती, तुला शब्द नको, फक्त वेळ हवा. मी इथेच आहे, तुझ्या प्रत्येक चहासारखी. ते वाचून आदित्य शांतपणे तिच्या शेजारी बसला. काही न बोलता फक्त हातात तिचा हात घेतला. पाच वर्ष झाली. आता त्यांचं घर मोठं झालं होतं, जबाबदाऱ्या वाढल्या होत्या, पण एक गोष्ट तशीच राहिली होती. संध्याकाळचा चहा एकत्र. कोणतीही खास गोष्ट नसेल तरी दोघं एकमेकांत हरवलेले असायचे. एक दिवस त्यांच्या मुलीने विचारलं, आई बाबा, तुम्ही रोज इतकं का हसता त्या कपात पाहून? आर्याने तिला जवळ घेत म्हणाली, कारण आमचं प्रेम रोज त्या कपात तयार होतं. अनया, आर्या आणि आदित्यची मुलगी, दहावीत शिकते. हुशार, थोडीशी अबोल, पण निरीक्षक नजरेची. ती दररोज पाहत असे. संध्याकाळी सात वाजले की आई स्वयंपाकातून सुटते, बाबा लॅपटॉप बंद करतो आणि दोघं गॅलरीत बसून एकत्र चहा घेतात. कधी आई थकलेली असते तरी बाबा म्हणतो, आज मी चहा करतो तुझ्या स्टाईलचा. कधी बाबाच्या डोळ्यात चिंता असते तर आई गुपचूप कपात गूळ घालते. अनया विचार करायची, हा चहा काही साधा नाही, यात काहीतरी जास्त आहे. अनयाच्या वर्गात सिद्धार्थ नावाचा मुलगा होता, एकदम शांत पण चांगला मित्र. हळूहळू ती त्याच्याबद्दल विचार करू लागली. एक दिवस तिने आईला विचारलं, आई, खरं प्रेम कसं कळतं? आर्या थोडा वेळ शांत होती. मग म्हणाली, जेव्हा तू त्याच्यासोबत असताना स्वतःसारखी राहतेस आणि तरीही सुरक्षित वाटतं, ते खरं प्रेम. अनयाच्या मनात गोंधळ होता, पण तिला उत्तर सापडलं होतं. एका रविवारी अनया घरी होती. आईबाबा आज घराबाहेर गेले होते. ती एकटीच होती आणि चहा करण्याचा विचार करत होती. आईसारखं दूध, साखर, मसाला आणि आईबाबांसाठी कप बनवले. ते घरी आले आणि अनया म्हणाली, आजचा चहा मी केलाय, पण तो चहा नाही, तो प्रेम आहे. आईबाबांनी कप घेतला. आदित्यने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तुला आता समजलंय ना, चहा हे निमित्त आहे प्रेम दाखवण्याचं. अनयाला आई बाबांच चहा मागच गूढ समजल. समाप्त.